आरपीआय पक्षाकडून माझ्यावर कारवाई जरी झाली तरी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचाच प्रचार करणार, आरपीआय नेते अशोक कांबळे. संजय काकांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला दिला जाईल, आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे. 2 दिवसाच्या आत भाजपचा प्रचार करा, अन्यथा निलंबन केलं जाईल अशी नोटीस मला आरपीआयचे जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरी सुद्धा मी विशाल पाटलांचाच प्रचार करणार आहे, असा इशारा आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरजेत झालेल्या पत्रकार परिषदेत दिला आहे. मी गेली 40 वर्षे इमानदारीने आणि आरपीआयचे काम करत आहे. आता सुद्धा मी पक्षविरोधी काम केलेले नाही. भाजपाने वेळोवेळी मित्रपक्ष म्हणून आरपीआयमधील कार्यकर्त्यांना दाबण्याचे काम केले, त्यामुळे मला बंड करावं लागलं, असं अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलं. खासदार संजय काका पाटील यांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला दिला जाईल असं सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, मागील 10 वर्ष माजी महापौर विवेक कांबळे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी राहिले. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सुद्धा आले नाहीत. त्यांच्या प्रचाराच्या पोस्टरवर विवेक कांबळे यांचा साधा फोटो सुद्धा लावला नाही. सांगलीतील भाजपच्या सभेमध्ये निळे झेंडे किंवा निळे स्कार्फ सुद्धा वापरले नाहीत. जर आरपीआयची तुम्हाला आवश्यकता वाटत नसेल तर मग आरपीआयला सुद्धा गृहीत धरू नका, असा इशाराही अशोक कांबळे यांनी यावेळी दिला. माजी महापौर विवेक कांबळे यांच्या कुटुंबामध्ये पूर्वी सुद्धा एकी होती, यापुढे सुद्धा एकी राहणार आहे. मात्र आमच्यात मतभेद असल्याचा गैरसमज पसरवला जात आहे असे सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, यापूर्वीच मिरजमध्ये बैठकीच्या वेळी प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांना यापूर्वीच माझं मत सांगितलं होतं. यात संजय काकांचे काम करायचं नाही असा सर्वांचा निर्णय झाला होता. मात्र कदाचित भाजपच्या चिन्हावर त्यांना नगरसेवक व्हायचं असेल म्हणून त्यांनी आपला परत निर्णय बदलला असावा, असाही टोला अशोक कांबळे यांनी पत्रकार बैठकीत दिला आहे.
मला नोटीस देण्यात आलेली आहे. 2 दिवसामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्याला सुरुवात नाही केली तर तुम्हाला निलंबन करण्यात येईल. मला नोटीस देण्यापेक्षा तिने भारतीय जनता पार्टीनं कोर कमिटीने संजय काकांना हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा की आज सत्तेत असून आम्ही बाजूला का जातो, एक सत्तेत असणारा खासदारांच्या विरोधात आम्ही का बोलतो, ही कोर कमिटी विचारू शकत नाही का? ही दांडगावशाही आता बंद करा संजय काकांना. तुम्ही गोरगरीब समाजाला जर दाबायचा जर तुम्ही थोडंसं प्रयत्न केला तर तुम्हाला भीमटोला दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार. म्हणून विशालदादा पाटलांना जे अपक्ष उमेदवार म्हणून आज ह्या जिल्ह्यामध्ये ती उमेदवारी लढवते, लढवत असताना त्यांनाही काँग्रेसनं बाजूला ठेवलं नाही. मी विशालदादांनाच पाठिंबा जाहीर करणार आणि विशालदादांच्या सोबतच राहणार. टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यांचे काय, तर त्यांना भाजपच्या चिन्हावरती नगरसेवक व्हायचं असेल, परंतु भाजपचं चिन्ह न घेता तर रिपब्लिकन पक्षाचे चिन्ह घ्यावं आणि त्यावरती तिने सदस्य व्हावं. 10 वर्षामध्ये संजय काकांनी, त्यांना काय वाटतंय की संजय काकांना आमचं कांबळे कुटुंब फुटलेलं आहे, आम्ही तिकडं दोघं इकडं दोघं असं काही नाही, आम्ही एकत्रच आहोत. भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पोस्टर बघितला, बॅनर्स बघितला काय, त्यामध्ये विवेक आप्पा कांबळेंनी संजय काकासाठी 10 वर्षे सातत्यानं त्यांना पाठिंबा दिला होता. विवेक आप्पा कांबळेंचं एक साधं फोटो त्यामध्ये नाही. आणि विवेक आप्पा आपल्याला सोडून गेल्यानंतर खासदारांचं काम होतं की सांत्वन करण्यासाठी माझ्या कुटुंबाला तिने भेट द्यायला पाहिजे. आता निवडणुकीच्या काळात तुम्ही भेट देऊनही चालत नाही, कुटुंबाला तुम्ही सांत्वन करू शकत नाही, म्हणजे एवढं बिझी का असताय हो तुम्ही? रामदास आठवले साहेबांचा त्या बॅनरवर फोटो नव्हता आणि मीटिंगमध्ये ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स झालं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी निळा बॅनर दिसत नव्हता, निळे झेंडे नव्हते, माझ्या पक्षाचा उल्लेख नाही त्यांच्या तोंडातून. मग देवेंद्र फडणवीसनी जर आम्हाला जर असं कमी लेखत असतील मग दाखवूया ना इलेक्शनला. रिपब्लिकन आणि आंबेडकर चळवळीची काय ताकद आहे त्यांना दाखवूया.